आसगावकर. आसगावकर.
महोदय, या ठिकाणी मंत्री महोदयांनी जे उत्तर दिलं हे अगदी मोघम असं उत्तर आहे. कारण तत्कालीन शिक्षण मंत्र्यांनी पावसाळी अधिवेशनामध्ये घोषणा केली होती की 1 जूनपासून हे अनुदान दिलं जाईल आणि त्याची तरतूद हिवाळी अधिवेशनामध्ये केली जाईल असा सभागृहामध्ये दिलेला शब्द होता. त्याची हिवाळी अधिवेशनामध्ये तरतूद झालीच नाही. त्यानंतर आता अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सुद्धा या शिक्षकांसाठी कुठल्याही प्रकारची तरतूद नाही. आज आझाद मैदानावर हे हजारो शिक्षक त्या ठिकाणी आंदोलन करतायत. त्यामुळे जर बघितलं की हे आत्महत्या होत आहेत, कोण हार्ट अटॅकनं त्या मृत्यू होतोय, तर या ठिकाणी मंत्री महोदय जी 3086 कोटीची जी तरतूद आहे यातील जी अतिरिक्त रक्कम आहे ती या ठिकाणी टप्प्यावरच्या शिक्षकांसाठी त्यांनी द्यावी आणि ती आपण देणार का? त्याचबरोबर त्या ठिकाणी संच मान्यता देखील या वाटप केलेल्या नाहीत. या संच मान्यता कधी वाटप होणार याचंही मला वाटतं या ठिकाणी मंत्री महोदयाने उत्तर द्यावं. कारण नेमकं त्या ठिकाणी हा टप्पा कधी मिळणार हे जर माहीत झालं तर मला वाटतं या ठिकाणी या शिक्षकांचं नक्की समाधान होईल.
मंत्री महोदय.
सभापती महोदय, मी उत्तर देताना सांगितलं की या संदर्भामध्ये शासन सकारात्मक आहे. सन्माननीय सदस्य महोदयांनी जो काही पर्याय या ठिकाणी ठेवलेला आहे तो निश्चितपणे त्या ठिकाणी तपासून घेतला जाईल आणि लवकरात लवकर. खरं जर बघायला गेलं तर टप्पा अनुदानाचे जो काही इतिहास आहे हा सन 2000 पासूनचा आहे आणि मग मध्यंतरीच्या काळामध्ये जे जे काही वेळोवेळी निर्णय झाले त्या निर्णयांची अंमलबजावणी करणं ही आपली सर्वांची निश्चितपणे जबाबदारी आहे आणि म्हणून लवकरात लवकर सकारात्मक निर्णय या संदर्भातले घेतले जातील.
दराडे.
धन्यवाद. बीड जिल्ह्यातले नागरगोजे हे शिक्षक मृत्युमुखी पावले. त्यांच्या घरच्या मंडळीला किंवा मुलाला शासकीय नोकरी देणार का? पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, जे महाराष्ट्रामध्ये 4 शिक्षकांची आत्महत्या झाली त्यांना 50 लाख रुपये अनुदान देणार का? त्यानंतर संच मान्यता जोपर्यंत होत नाही तोपर्यंत पोर्टलला भरती होत नाही, त्यामुळे संच मान्यता हे कधी होणार आहे?
सभापती महोदय, सन 2024-25 ची संच मान्यता करण्याची प्रक्रिया आता अंतिम टप्प्यात आहे. काही तांत्रिक त्रुटी होत्या त्या दूर करण्यात आलेल्या आहेत.
अभ्यंकर.